शिवसेनेचे वागळे विभाग प्रमुख आणि कोपरी पाचपाखाडी विधानसभेचे समन्वयक सम्राट माजी नगरसेवक श्री एकनाथ भोईर यांचा वाढदिवस काल ठाणे शहरात उत्साहात साजरा झाला. एकनाथ भोईर यांनी वाढदिवसानिमित्त सकाळी मुंबई येथील सिद्धिविनायक मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. त्यानंतर ठाण्यात आल्यानंतर धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधीवर जाऊन दर्शन घेतलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील घरी जाऊन भेट घेतली आणि आशीर्वाद घेतले. तसंच ज्येष्ठ नेते देवीदास चाळके यांच्या घरी जाऊन त्यांचा आशीर्वाद घेतला. श्री एकनाथ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त कामगार हॉस्पिटल परिसरामध्ये वृक्षारोपण, इंदिरानगर परिसरामध्ये हनुमान मंदिरात महाआरती, हनुमान नगर शाखेत वाढदिवस असे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेनेचे सचिव राम रेपाळे आणि ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत दिव्यांगांना अन्नधान्य आणि छत्री वाटपाचं आयोजन या निमित्ताने करण्यात आलं होतं. श्री एकनाथ भोईर यांना वाढदिवसानिमित्त शु शुभेच्छा देण्यासाठी श्री राम रेपाळे, खासदार नरेश म्हस्के, आमदार रवी फाटक, माजी महापौर अशोक वैती, लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, प्रकाश कोटवानी, डॉक्टर जितेंद्र वाघ, बाळा चिंदरकर, भास्कर वाघमारे, परेश चाळके, पवन कदम, हेमंत पवार, दशरथ यादव, राधा फतेबहादूर सिंग आदींनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
चा वाढदिवस हा आपण पाहिला. सकाळपासूनच आज सामाजिक उपक्रमाने हा वाढदिवस साजरा केलेला आहे. माननीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं आदर्श डोळ्यासमोर ठेवून आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि आता सर्वांसाठी कॉमन मॅन उपमुख्यमंत्री डी सी एम एकनाथ शिंदेसाहेब यांचा कामाचा झपाटा हे डोळ्यासमोर ठेवून आज आपण पाहतोय, सामाजिक बांधिलकी जपण्याचा काम या ठिकाणी आपल्या या विभागातर्फे करण्याचा प्रयत्न आपण केला. हा वाढदिवस खरा तर जनतेच्या सहकार्याने आणि जनतेच्या आशीर्वादानेच हा साजरा होतोय. आज आपण सकाळपासून पाहिला, सामाजिक उपक्रम हीच खरे बांधिलकी, कारण गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी शिकवण घालून दिलेली आहे, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी जे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा जो आदर्श घालून दिलेला आहे आणि त्याच्या याच्यावर माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनीसुद्धा या महाराष्ट्रात ते दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणूनच आपण सुद्धा या वाढदिवस हा लोकांसाठी, हा वाढदिवस लोकांच्यासाठीच ॲक्च्युली साजरा केला जातो, कारण लोकांची जी प्रेम आहे, भावना आहेत, आपुलकी आहे, ती या ठिकाणी लोक येतात आपल्याला भेटायला आणि म्हणूनच आपण या ठिकाणी हा वाढदिवस साजरा केलेला असतो.